दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा 76वा वर्धापन दिन शनिवार दिनांक 1 जून रोजी भगूर बस स्थानकावर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी छोट्या पडद्यावरील अभिनेते संतोष जुवेकर यांच्या हस्ते लाल परीचे पुष्पहार अर्पण करून तसेच श्रीफळ वाढवून पूजन करण्यात आले. कार्यक्रमास परिवहन महामंडळाच्या पंचवटी डेपोच्या वरिष्ठ आगार व्यवस्थापक श्रीमती कल्याणी ढगे, Nashik आगार 2चे व्यवस्थापक सौरभ रत्नपारखी, वाहतूक निरीक्षक मच्छिंद्र पवार, सहाय्यक वाहतूक निरीक्षक पूजा रावत, कोटाडी प्रोडक्शनचे कृष्णा मरकडक आदी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. इगतपुरी आगाराचे आगार प्रमुख ज्ञानेश्वर आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या कार्यक्रमात भगूर बस स्थानकचे वाहतूक नियंत्रक अंबादास आवारी, प्रभारी वाहतूक नियंत्रण HK Kholamkar, SR Bokad, चालक गोरख जाधव यांनी प्रवाशांचे स्वागत करून त्यांना पेढे भरवले. याप्रसंगी आगार व्यवस्थापक कल्याणी ढगे यांनी अभिनेता संतोष जुवेकर यांना लाल परीची प्रतिकृती भेट स्वरूपात दिली. त्याचबरोबर प्रवाशांनीही ST महामंडळाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांना वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp.